आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माजी विद्यार्थ्यांची पन्नास वर्षानंतर पुन्हा शाळा भरली, नऊ नंबर शाळेतील आठवणींना दिला उजाळा. धुळे शहरातील एकशे पंचवीस वर्षांपेक्षा जुनी चिरेबंदी दगडांनी बांधलेली इमारत नऊ नंबर शाळा. या शाळेने धुळे शहरास नव्हे तर जिल्ह्याला नवरत्नांची खाण दिलेली आहे. नऊ नंबर शाळेतून बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर, उद्योजक, पत्रकार झालेत, तर काही विद्यार्थ्यांनी धुळे शहराला राजकीय नेतृत्व दिले. काहींनी मिल कामगार, कष्टकरी, इंटक संघटना, असंघटित कामगार अशा कर्मचाऱ्यांचे नेतृत्व केले. काही विद्यार्थी परदेशात आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने स्थिरावलेले. तसेच या शाळेत शिकलेले विद्यार्थी धुळे जिल्ह्यातील नामांकित मल्ल म्हणून देखील नावारूपास आलेले आहेत. अशा नऊ नंबर शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवान कालेवार तसेच व्यासपीठावर प्रमुख अतिथी गुरुवर्य रामकृष्ण मोरे सर, गुरुवर्य प्रभाकर नेरकर सर, गुरुवर्य चिलंबे सर, शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक तुषार वाणी, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेवक भिकन वराडे व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शाळा नंबर नऊचे मेळावा समिती प्रमुख प्राध्यापक रवींद्र निकम, प्राचार्य शिवाजी हायस्कूल अनिल गोरे सर, काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष राजेंद्र खैरनार, कॉन्ट्रॅक्टर यतीन आप्पा चौधरी, ज्येष्ठ पत्रकार दत्ता बागुल, मनोज गोसावी, नंदकिशोर वाणी, महानगरपालिकेचे ज्येष्ठ कामगार नेते सुनील तात्या देवरे आदींच्या मार्गदर्शनात माजी विद्यार्थी मेळावा शाळेमध्ये समितीच्या वतीने घेण्यात आला. पन्नास वर्षानंतर शाळेची घंटा वाजवून पुन्हा एक दिवसीय शाळा भरवण्यात आली. आज शाळेत शिकवत असलेले शरद पवार सर व त्यांच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पन्नास वर्षांपूर्वीच्या माजी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन हार्दिक स्वागत केले. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी नाश्ता व चहा घेतल्यानंतर पन्नास वर्षांपूर्वीची शाळा पुन्हा घंटा वाजवून भरवली. आयोजित मेळावा समितीचे प्राध्यापक अनिल गोरे यांनी आपल्या प्रास्ताविकात पन्नास वर्षांपूर्वी वर्गात आणि शाळेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची आवर्जून आठवण सांगितली. तसेच नऊ नंबर शाळेत शिकलेले विद्यार्थी जगात किती प्रसिद्ध झालेत याबाबत त्यांनी सर्व उपस्थित माजी विद्यार्थ्यांना अवगत केले. तसेच भाषणात त्यांनी वर्ग आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या खोडकर स्वभावाचं देखील आपल्या शैलीत आठवणी नमूद केल्यात व महाराष्ट्राचे महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा या गीताने सुरुवात करण्यात आली. पन्नास वर्षांपूर्वीपासून नऊ नंबर शाळेत म्हटली जात असलेली भारताची प्रतिज्ञा प्राध्यापक अनिल गोरे, राजेंद्र खैरनार, दत्तू कल्याणकर यांसह सर्व उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा घेतली. यानंतर कामगार नेते सुनील तात्या देवरे, यतीन चौधरी, अनिल देवपूरकर, प्राध्यापक अनिल गोरे यांसह सर्व माजी विद्यार्थ्यांनी पन्नास वर्षांपूर्वी शाळेत म्हटले जाणारे खरा तोची एक धर्म जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना गीत सादर करून माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यास प्रारंभ केला.
याच शाळेत शिकलेले आणि धुळे महानगरपालिकेचे दोन वेळा महापौर झालेले प्रदीप करपे व माजी नगरसेवक भिकन वराडे यांनी देखील पन्नास वर्षांपूर्वीच्या शाळेतील आठवणींना आपल्या मनोगतातून व्यक्त करून उजळणी दिली आणि या शाळेत शिकल्यामुळेच आम्ही धुळे शहरात राजकीय नेतृत्व करू शकलो असे नमूद केले. माजी विद्यार्थ्यांचा शालेय मेळावा यशस्वी करण्यासाठी सतीश भावसार, छोटूभाऊ चौधरी, किशोर वराडे, महावीर परदेशी, आसिफ यांनी बहुमोल योगदान दिले. कार्यक्रमात उपस्थित नसलेले माजी विद्यार्थी तथा ज्येष्ठ निवेदक जगदीश देवपूरकर यांनी मोबाईलवरून सर्व बालपणाच्या मित्रांना मोबाईल कॉल करून शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दत्तू कल्याणकर व दत्ता बागुल यांनी केले. समाप्तीनंतर उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी याप्रसंगी भोजनाचा लाभ घेतला. शेवटी राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.